नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता ह्याच्यात मी माझा लॅपटॉप ठेवते. अजून भरपूर जागा आहे, ह्याच्यामध्ये मोठा लॅपटॉप सुद्धा ठेवू शकता तुम्ही. इथे कप्पा केला आहे, ह्या कप्प्यामध्ये आपण लॅपटॉपचं चार्जर म्हणा, पॉवर बँक म्हणा, ब्लूटूथ असं हे आपण ठेवू शकतो. आपल्याला कुठं बाहेर जायचं असेल तर हे तुम्ही असं वापरू शकता, अडकू शकता हातामध्ये. दिसायला खूप सुंदर दिसत आहे हे. नमस्कार, आज आपण laptop bag शिवणार आहोत. आपल्याकडे भरपूर कपडे असतात, त्यापासून आपण bag शिवू शकतो. मी याची साईज घेतलेली आहे 16 इंच आणि 11 इंच असे मी 2 पीस घेतलेले आहेत. तुमचं लॅपटॉप जेवढा असेल तेवढं तुम्ही साईज घेऊ शकता. त्याला मी उभ्या आणि आडव्या टिपा मारलेल्या आहेत, तुम्ही हवं तसं डिझाईन करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही अखंड सुद्धा घेऊ शकता किंवा असे 2 सुट्टे सुट्टे घेऊ शकता. 2 इंचावर एक रेघ मारून घेतेय. मला ह्या बॅगेला पॉकेट करायचं आहे, त्यामुळे मी ते कट मारून घेते. ह्या मापाचं चेन घेतलं आहे, ते चेन मी असं उलटं ठेवून ह्याच्यावर टीप मारून घेते. दोन्ही बाजूला चेनला टीप मारून झालेली आहे. आता आपण हे उलट बाजूला करून ह्याच्या जवळून टीप मारायची, ज्यामुळे हे असं ओपन होणार नाही. चेन लावून प्रेस टीप मारली आहे. बघा, हे पूर्ण पॅक झालेलं आहे, अजिबात निघत नाहीये. आता आपण ह्याच्यामध्ये रनर ॲड करूया. रनर ॲड करून झालेला आहे. ह्याच्या बॅक साईडला मी असं हे अस्तर अंतरलेलं आहे आणि चारी बाजूला टीप मारून घेते. मला इथं कापड कमी पडत होतं म्हणून ह्याचं जोडून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तेवढा छोटा सुद्धा तुम्ही पॉकेट बनवू शकता. मला मोठा पॉकेट हवा आहे म्हणताना मी असं कापड जोडून घेतलेलं आहे. चारी बाजूला टीप मारून झालेली आहे. हे असं पॉकेट तयार झाले आपलं. बॅगेला आपण बंद लावणार आहोत, तर ह्याचा निम्मा भाग घेऊया. निम्मा 8 येतोय, 16च्या निम्मा 8 आणि इकडे 2.5 इंच आणि इकडे 2.5 इंच असे आपण रेघ मारून घेतली आहे. 15 इंचाचा बंद घेतलेला आहे, तो आता असा ठेवून इकडून इकडे टीप मारणार आहोत. इथे बंद जोडून झाला आहे, तसंच मी ह्यालाही बंद जोडलेला आहे. आपल्याला आता ह्या तिन्ही बाजूला चेन लावायचे. आपल्याला 39 इंचाची चेन लागणार आहे. चेन अशी काढून घेतलेली आहे आणि त्याला उलट बाजूने अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून उलट बाजूने अशी टीप मारून घेते.
पूर्ण चेन लावून झालेली आहे. आता ह्याचे कोपरे आहेत ते कट करूया. जेव्हा आपण चेन दुमडू तेव्हा ते व्यवस्थित होईल. आता हे असं आपण कोपऱ्यापासून आपण एक टीप मारणार आहोत. आता आपण ह्याच्यावर प्रेस टीप मारणार आहोत. दोन्हीलाही चेन लावून प्रेस टीप मारून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दोन्ही बाजूने रनर ॲड करूया. दोन्ही बाजूने रनर घालून झालेला आहे. मी हे उलट करून घेतलेलं आहे. आपण इथे एक टीप मारणार आहोत आणि हे जे ओपन भाग आहे तो क्लोज करून घेऊया. ही अशी टीप मारून झालेली आहे. फिनिशिंग करण्यासाठी कापडाची पट्टी घेतली आहे आणि ती अशी ठेवून इथं टीप मारून घेणार आहे. अशी टीप मारून झालेली आहे. आता आपण ह्याला उलट बाजूला करून एकदा आणि दोनदा दुमडून अशी टीप मारून घेऊया. असे पायपिंग करून झालेलं आहे. फिनिशिंग पूर्ण छान झालं आहे. ओझं असल्यामुळे मी जास्त मोठं कापड घेऊन त्याचा गोट मारलेला आहे. आता हे सरळ करून बघूया. ही पुढची बाजू आहे आणि ही मागची बाजू आहे. तुम्ही कुठलीही बाजू वापरू शकता. इथे कप्पा केला आहे, हा बंद लावलेला आहे. तुम्ही हे पूर्ण ओपन करू शकता. आता ह्याच्यात मी माझा लॅपटॉप ठेवते. अजून भरपूर जागा आहे, ह्याच्यामध्ये मोठा लॅपटॉप सुद्धा ठेवू शकता तुम्ही. इथे कप्पा केला आहे. ह्या कप्प्यामध्ये आपण लॅपटॉपचं चार्जर म्हणा, पॉवर बँक म्हणा, ब्लूटूथ असं हे आपण ठेवू शकतो. आपल्याला कुठं बाहेर जायचं असेल तर हे तुम्ही असं वापरू शकता. तुम्ही असं लॅपटॉप घेऊन जाऊ शकता, अडकू शकता हातामध्ये. खूप छान आहे, दिसायला खूप सुंदर दिसत आहे हे.
कुठल्याही प्रकारचा लॅपटॉप ठेवू शकता. जागा मोठी आहे, भरपूर आहे.